हा का, सा सा की। का के में आता ह्याचा ते बोंबील मी नीट करून घेतले होते तर आता मला ह्याचा ठ्यासा बनवायचा आहे आता बघू शकतात तुम्ही कसा ठ्यासा बनविते मस्तपैकी बघा तिथले का तुम्हा कसे केलेत मी ती बोंबील आता ह्याला हिरवी मिरची घेणार लसूण घेणार थोडासा कांदा घेणार टमाटर नाही टाकायचं असे भाजून घेतलेत मी गॅसवरून घेतलेत मी का असे बारीक करून घेतले तर हवं का आता हे त्यावर आता अशा आगी मध्ये भाजून घेतलेत खाली मॅ ह्याच्यामध्ये ह्याच्यात भाजून घेतले तर तर आता मी ह्याच्यात भाजून घेणार ठेसा आमच्या गावाकडं असे बिल्डन ठेसा बनवते त्या ता टाईपचा ठेसा बनवणार आहे मी आता गावाकडं बनवत होते आता इथं पहिले टाईमच बनवायला पहिली बार मस्तपैकी कमी गॅसवर भाजून घेणार एकदम कमी गॅसवर भाजायची ना तर करपून जात असते तर मी आता असेच ठेवणार आहे ह्याच्यावर कडक व्हायला इथं मी गॅस बंद करून आहे आता एवढ्यात हवं का हे तर हा का आता मस्त कुरकुरीत भाजून घेतले तर बघू शकत असे भाजून घेतलेत सगळे मस्त बारीके करून कसं नीट केलं नाही एकदम चवीला लय भारी चटणी लागते तिथे एवढा लसून घेतलाय मी तिथं एक मोठं टमाटं घेतलं तिथं दोन कांदे घेतले तर आणि हा बघा आता इथं हे एवढ्या मिरच्या घेतल्या आता हिरव्या तर मी आता ह्या मिरच्या भाजून घेणार आणि लोकांना त्याच्यावर बनवायला लागले मी मस्त पाहिजे हा का मिरच्या तिकट हायचं आहे आपण हा का हे मी ह्याच्यात कुठून घेणार आहे गिलासामध्ये tangnan nato hay tigilas pa आपल्याला मिरची पण कुठून घ्यायची हवा का मस्तपैकी हे माझ्याकडून मस्त, मस्त बारीक व्हायचे ते मी कारण चांगले भाजलेत ना जेवढे मला बारीक व्हायचे होते का त्याच्यावरून जास्त बारीक झाले जा तर असं बारीक झाल्यावर तर एकदम छानच आहे तुम्ही उकळीमध्ये खलवाच्यात कुटू शकता तर हव का मी ह्या प्रकारचे बारीक करून घेतले तर हे मस्त पैकी तर आता मी हा का मिरची टाकणार आहे त्याच्यात हा का लसूण मीठ मिरची टाकली आता हे कुठून घेणार मी तर हव का हे बारीक झाले आहे आता तेल टाकून घ्यायला लागले मी भरपूर <laughs> तेल टाकून घेतले मला जेवढं पाहिजे तेवढं बघा तेल गरम झालं आता तर मी गोल्डन कांदा भाजून घेणार आहे आता बघा त्याच्यासाठी सगळी तयारी झालेली आहे आणि आता मीठ म्या हज्यात पण टाकलं चटणीमध्ये पण कुटताना आता टमाटं टाकले थोडंफार मीठ टाकायचं टाकायचे झाला गोल्डन तांदा आता टाकते आता त्याच्या

तर हा का मी ह्याच्यात हे टाकून घ्यायला लागले आता बॉम्बेचं फ्रेसा टाकून घेते तर हा का फ्रेंड आता मी हे टाकून घेतले बघा फ्रेसा आता मस्तपैकी हलवून घेऊ दोन्ही पण टाकून घेतलं इतका टेस्टी लागतोय ना फक्ती मिक्स करून घ्यायचं आहे बनवताना तर तोंडाला पाणी यायला आता बाजरीच्या भाकरीसंग खायचं हे हा का फ्रेंड मी पाणी ह्याच्यात टाकलं नाही काहीच आता हे टमाट्याचं पाणी सुटले सगळं निघून जाणार परतून घेणार मी कमी गॅस केला एकदम तेलामध्येच एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा ठेसा बनतो ती आणि कसा खायला चविष्ट लाग ते लागतो ती तर हा का फ्रेंड आता ठेसा झाला आणि ते बनवलं आहे लोखंडाच्या तव्यामध्ये हा का बघा खाऊन बघा तुम्ही एकदा तुम्हाला दाखवी ते भाकरी संघ खाताना कसा लागतोय ते का गॅस बंद केला आता आपण काढून घेणार एका भांड्यामध्ये